नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
श्री साई गणेश मंडळ आयोजित साई भंडारा उत्साहात संपन्न. श्री साई गणेश मंडळ मांडा टिटवाळा यांच्यातर्फे गुढीपाडवा ते रामनवमी निमित्त टिटवाळा श्री क्षेत्र शिर्डी साई पालखी पदयात्रा संपन्न झाल्यानंतरचा भंडारा हजारो साई भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री साई गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोरभाई शुक्ला यांच्या माध्यमातून गेल्या बावीस वर्षांपासून श्री क्षेत्र टिटवाळा ते श्री क्षेत्र शिर्डी हिंदू नववर्षाच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला रामनवमीपर्यंत शेकडो साई भक्तांच्या साथीने साईंच्या पालखीची पदयात्रा निघते. याही वर्षी मोठ्या उत्साहात झालेल्या पदयात्रेची सांगता हजारो साई भक्तांच्या उपस्थितीत श्री सत्यनारायण महापूजा, साई पादुका पूजन आणि साई भंडाऱ्याचा महाप्रसाद याचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. साई पालखी प्रमुख मार्गदर्शक गणेश शुक्ला, अशोक मिश्रा, मनोज मिसर आणि सहकारी यांच्या माध्यमातून गेल्या अनेक महिन्यांपासून या पदयात्रा आणि साई भंडाऱ्याचे नियोजन सुरू होते. अप्रतिम नियोजन, शेकडो कामगार मनापासून मार्गदर्शकाच्या सूचनेप्रमाणे अहोरात्र काम करत होते. या साई भंडाऱ्यासाठी संपूर्ण मांडा टिटवाळा विभाग तसेच आजूबाजूच्या परिसरातील हजारो साई भक्त, माता माऊली, ज्येष्ठ नागरिक आपल्या लहान मुलांसह या साई भंडाऱ्यासाठी आवर्जून उपस्थित होते. जणू काही शिर्डीच टिटवाळ्यात अवतरल्याचे स्वरूप दिसत होते. प्रत्येकाच्या मुखांमध्ये साईराम आणि आयोजकांनी नियोजन केल्याप्रमाणे पादुका दर्शन घेतल्यानंतर साई भक्त भंडाऱ्याचा लाभ घेत होते. साई भंडारा घेण्यासाठी गर्दी होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी जेवणाचे काउंटर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उत्तम प्रकारे आयोजित केली होती. ठिकठिकाणी स्वयंसेवक साई भक्तांना साईंचा प्रसाद आनंदाने वाटत होते. या भंडाऱ्याचे प्रमुख कार्य म्हणजे उत्तम प्रकारे हजारो लोकांसाठी जेवण बनविणे. यासाठी प्रमुख पदाधिकारी यांच्या माध्यमातून मोठ्या हॉलमध्ये जेवण शिजवण्याची अप्रतिम व्यवस्था केली होती. उत्कृष्ट जेवण प्रत्येक काउंटरवर कोणत्याही साई भक्ताला भंडाऱ्याची कमी पडणार नाही याची दक्षता पालखी प्रमुख स्वतः घेत होते. यावर्षी या भंडाऱ्यासाठी हजारो साई भक्तांनी उपस्थिती दिली. तसेच शालेय मुलांच्या परीक्षा संपल्यामुळे शाळांना सुट्टी पडल्याने अनेक पालक आपल्या कुटुंबासह गावाकडे गेल्याने साई भंडाऱ्यात त्यांची कमी जाणवली. साई गणेश मंडळाच्या वतीने या भंडाऱ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे समाजसेवक, अनेक उद्योजक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, महिला, योग युवती यांनी उपस्थिती देऊन आम्हाला या भंडाऱ्यात येण्याचे भाग्य मिळाले. मंडळाच्या अप्रतिम नियोजनाचे आम्ही ऐकून होतो, परंतु आज उत्तम नियोजन कसे असावे हे पाहण्यास मिळाले. खरोखर साईंचा आशीर्वाद हा भक्तांवर असतो हे या भंडाऱ्यातून नक्कीच दिसून आले, असे साई भक्त यांनी आपले मनोगत सांगितले. हा भंडारा आम्ही फक्त निमित्त आहोत. साईंचा आशीर्वाद आणि अनेक दानशूर व्यक्तींचे सहकार्य यात उत्साहाने साई भक्त मनापासून काम करतात. गेल्या बावीस वर्षात आम्हाला नवीन काहीतरी करावे हीच प्रेरणा मिळते. आम्ही पालखीमध्ये पदयात्रींना रखरखत्या उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून कुटुंबाप्रमाणे काळजी घेतो. तसेच भंडाऱ्यातही कोणतीही कमी राहू नये यासाठी आमचे कायम लक्ष असते. पदयात्रेचे नियोजन अनेक महिन्यांपासून करावे लागते. यासाठी टिटवाळा ते शिर्डीपर्यंत पदयात्रेंना दुपारी आणि रात्री उत्तम निवास व्यवस्था यासाठी अनेक दानशूर लोक सहकार्य करतात आणि हे सर्व साईंच्या कृपेने होते. आम्ही फक्त निमित्त आहोत, असे साई भक्त गणेश शुक्ला यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.